सांगली जिल्हा शिवसेना जिल्हाध्यक्ष पैलवान विशालसिंह राजपूत व मिरज शहर शिवसेना संघटिका शाकेराज जमादार यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटात गेलेल्या दोन महिला पदाधिकाऱ्यांचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षप्रवेश मिरजीच्या धाडस चौक हो येथे शिवसेना गटाच्या सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात आज शिवसेना शिंदे गटात गेलेल्या दोन महिला पदाधिकाऱ्यांचे आज शिवसेना ठाकरे गटात घर वापसी केले आहेत पायल पाटील शिल्पा आपटे या दोन महिला पदाधिकारी आपल्या कार्यकर्त्यांसह आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश केला यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष पैलवान विशाल सिंह राजपूत उपजिल्हाध्यक्ष सरोजिनी प्रमुख रत्ना भंडारे स्नेहल माळी सानिया पठाण फरनाथ सय्यद ज्योती केंगार आदी महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या मी पायल पाटील बाळासाहेब ठाकरे प्रवेश करत आहे आहे मी आलेली आणि माझ्यावरती ज्या पण जबाबदाऱ्या टाकतील त्या मी पार पाडेन मी शाखेरा जमादार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निरशैर नह अध्यक्ष आज शिंदे गटातनं ठाकरे गटात आज महिलांचं प्रवेश घेतलेला आहे आम्ही आणि त्या महिलांचं आमच्या गटात सगळ्यांचं स्वागत आहे पक्षात त्यांचं स्वागत आहे आणि शिवबंधन बांधून आम्ही त्यांचं प्रवेश घेतलेला आहे आणि आम्ही सर्व स्वागत शिवसेना सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये आजच शिंदे गटातून पायल पाटील आणि शीला आपटे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेला असून काही दिवसापूर्वी शिंदे गटामध्ये गेले होते पण तिथली फसवाफसवी बघून बघून तिथली नाराजी बघून की पुन्हा वापसी केलेली आहे तर आम्ही या ठिकाणी शिवसेना सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून त्यांचं सहस्वागत करत आहे